मुरबाडमध्ये विविध ठिकाणी तुकाराम बीज उत्साहाने साजरी. जगद्गुरु तुकाराम महाराज वैकुंठगमन तुकाराम बीज सोहळा व विठ्ठल रखुमाई मंदिर 24वा वर्धापन दिन सोहळा व्यापारी मानवली येथे मंदिरामध्ये साजरा करण्यात आला. 15 मार्च 2025 रोजी सकाळी कळश पूजन, सत्यनारायणची महापूजा, संत तुकाराम चरित्र पारायण वाचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री 9 ते 11 कीर्तन, तदनंतर जागर भजन. 16 मार्च 2025 रोजी पहाटे काकडा भजन, सकाळी 9 ते 11 कीर्तन संत तुकाराम सदैव वैकुंठ गमन यावर, तदनंतर महाप्रसाद. तसेच मानवता तत्व प्रणाली सरळगाव व विभाग सरळगाव यांच्या वतीने देखील सरळगाव दहीपाडा येथे संत तुकाराम बीज सोहळा साजरा करण्यात आला. 15 मार्च रोजी जगद्गुरू संत तुकाराम महाराज यांच्या चारित्र्यावर वाचन, सायंकाळी हरिपाठ व रात्री जागर भजन. तसेच 16 मार्च रोजी सकाळी 9 ते 11 कीर्तन संत तुकाराम सदैव वैकुंठगमन यावर, तदनंतर महाप्रसाद. वैकुंठवासी हरिभक्त पारायण बाबू महाराज रसाळ खांडपे यांच्या निवासस्थानी देखील सकाळी संत तुकाराम महाराज चारित्र्याचे पारायण, हरिपाठ व कीर्तन सेवा उत्साहाने तुकाराम बीज साजरी करण्यात आली. या संपूर्ण बातमीचा आढावा घेतला आहे आमचे रिपोर्टर बाळासाहेब भालेराव यांनी. ब्युरो रिपोर्ट, लोकहिंद वृत्तवाहिनी.